नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत gulachi lapshi. lapshi हा एक पारंपरिक गोडाचा पदार्थ आहे, पण आपले बरेचसे पारंपरिक पदार्थ लोप पावत चाललेले आहेत. आज आपण ही lapshi झटपट कुकरमध्ये अगदी अचूक प्रमाणासहित भरपूर तूप आणि ड्रायफ्रूटचा वापर करून बनवलेली आहे, त्यामुळे त्याची चव खूपच अप्रतिम लागते. आणि लवकरच अयोध्या येथे प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर त्याचंच औचित्य साधून आपण आपली ही पारंपरिक lapshi प्रसाद म्हणून बनवूयात आणि हा उत्सव साजरा करूयात. जय श्रीराम. आज आपण lapshi बनवणार आहोत, ती पण भरपूर ड्रायफ्रूटचा वापर करून. तर त्यासाठी इथे मी एक बाउल लापशीचा रवा घेतलेला आहे. सगळ्यात जी लहानवाली लापशीचा रवा असतो तो घेतलेला आहे. इथे तीन आकारामध्ये लापशीचा रवा मिळतो, सगळ्यात मोठा, मीडियम आणि लहान. तर तो इथे मी लहान साईजचा लापशीचा रवा घेतलाय. एक बाउल लापशीच्या रव्यासाठी एक बाउल गूळ घेतलेला आहे, किंवा तुम्ही घरातली कोणतीही वाटी घ्या. एक वाटी जर लापशीचा रवा घेतला तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. इथे तुपाचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलंय, म्हणजे अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला कमी वापरलं तरी चालेल. इथे मी भरपूर ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतील ते घेऊ शकता. इथे मी दहा ते बारा बदामाचे काप घेतलेत, दहा ते बारा काजूच्या पाकळ्या, चार खजूर कापून घेतलेले आहेत, एक टेबलस्पून चारोळी घेतलेली आहे, एक चमचा खसखस घेतली आहे गार्निशिंगसाठी, त्याला हलकं भाजून घेतलंय, एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घेतलंय, त्याला थोडं हलकं खिसून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पाव चमचा जेवढी पावडर होईल तेवढं आपल्याला जायफळ खिसून घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे गॅसवरती. तर इथे मी एक बाउल आपण जो lapshi लापशीचा रवा वापरलेला आहे त्यासाठी तीन बाउल पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. त्याच भांड्यामध्ये आपल्याला हा जो एक वाटी गूळ आहे तो या पाण्यामध्ये घालायचा आहे. आपल्याला याचा काही पाक वगैरे बनवून घ्यायचा नाहीये, फक्त गूळ व्यवस्थित यामध्ये वितळला पाहिजे, विरघळला पाहिजे, एवढंच आपण याला चांगलं गरम करून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये गूळ घातलाय, त्याला हलवून घेऊयात आणि आता आपण याला दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करायचं आहे. तोपर्यंत आपण ही lapshi कुकरमध्ये बनवणार आहोत. आता कुकरमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे अर्धा वाटी आपण तूप घेतलेलं आहे. फक्त एक टेबलस्पून तूप आपण सगळ्यात शेवटी घालण्यासाठी शिल्लक ठेवायचं आहे, बाकी सगळं तूप आपण या कुकरमध्ये घालायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचा आहे लापशीचा रवा.
एक वाटी आणि याला छान भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हा रवा भाजून घेणार आहोत. आणि आता दोन मिनिटं झालेली आहेत. यामध्ये आता आपण घालूयात आपल्या आवडीचे जे ड्रायफ्रूट घेतलेत आपण, बदाम, काजू, खजूर आणि चारोळी, हे सगळं घालायचं आहे. आणि याला अजून आता पाच मिनिटं आपण छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं भरपूर ड्रायफ्रूट घालून जर ही lapshi बनवली तर ती खायला एकदम मस्त लागते. आणि यामध्ये आपण भरपूर असा तुपाचा सुद्धा वापर केलाय, त्यामुळे एखाद्या महागड्या स्वीट डिश सारखी आपली ही डिश, म्हणजे ही आपली पारंपरिक पदार्थ आहे पण त्याला खूप छान अशी चव येते यामुळे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही lapshi नक्की ट्राय करून बघा. आता तुम्ही बघू शकता इथे लापशीचा रवा छान भाजत आलेला आहे. तोपर्यंत आपण बाजूच्या गॅसवरती जे गूळ आणि पाणी एकत्र करून ठेवलं होतं ते बघूयात. त्यामध्ये आता गूळ पूर्णतः विरघळलेला आहे आणि आता हे जे गुळाचं पाणी आहे ते आपल्याला ह्या लापशीमध्ये घालायचं आहे. ते मी आता हे जे गुळाचं पाणी आहे ते गाळून घालणार आहे, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याचशा इम्प्युरिटीज असतात, त्यामुळे आपण हे मिश्रण गाळून घालायचं आहे. अगदी काळजीपूर्वक घालायचं आहे, नाहीतर ते आपल्या अंगावरती सुद्धा उडू शकतं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी पाव चमचा मिठाचा वापर करणार आहे, कारण गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना की त्याची गोडी वाढते. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता एक दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर दहा मिनिटांनी हा कुकर आपल्याला उघडायचा आहे. म्हणजे यातली पूर्णतः जी वाफ आहे ती गेली पाहिजे. शिट्टी आपण बघायची आहे, शिट्टीला पकडून पूर्ण यातली वाफ गेली पाहिजे आणि मगच आपण कुकरचं झाकण उघडायचं आहे. आता याला चमच्याने सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली ही lapshi तयार झाली आहे. अजिबात यात पाणी जास्त झालेलं नाही आहे, कमी झालेलं नाही आहे. आपण याचे थोडेसे कण सुद्धा आपण हाताने बघूया शिजले का. अगदी व्यवस्थित परफेक्ट हा जो लापशीचा रवा आहे तो शिजलाय, अगदी परफेक्ट हे प्रमाण झालेलं आहे. आता गॅस बंदच आहे. गॅस बंद असतानाच मी यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि थोडंसं जायफळ आहे ते आपण किसून घालायचं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे, जे आपण मगाशी ठेवलं होतं बाजूला, तर ते घालायचं. त्यामुळे याला अजून छान अशी चकाकी येते. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथे मी थोडीशी खसखस आत्ता घालणार आहे आणि थोडीशी खसखस गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं की लापशीमध्ये जर जास्त पाणी राहिलं तर पुन्हा गॅस चालू करायचा आणि यातलं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. लापशीचा रवा जर नवीन असेल तर त्याला कमी पाणी लागतं आणि जर रवा जुना असेल तर पाणी जास्त लागतं. त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण इथे आता आपलं परफेक्ट असं हे प्रमाण तयार झालंय. मस्त आपली ही गरमागरम ड्रायफ्रूटनी रिच अशी ही आपली lapshi तयार झालेली आहे. आपण याला गरमागरम सर्व करूया. तर आपण ही lapshi सर्व करताना बाजूला तूप ठेवलेलं आहे, यावरती तूप घातलंय आणि बाजूला इथे मी दुधाची एक वाटी ठेवलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये दूध घालून खावा. एकदम मस्त अशी ही lapshi आपली तयार झालेली आहे.